महावीर जोंधळे यांच्या महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून समाधीवरील अश्रू. कर्मकांडाच्या शेंदरामागे दडलेलं देवत्व पाहायला म्हणून आलो आणि तुझ्याकडे पाठ फिरवून उभा राहिलो. उलट फिरलो तेव्हा तू प्रकाशमान होऊन साऱ्या परिसराला व्यापून राहिला होतास हे उमगलं. परमेश्वर परमेश्वर म्हणजे तरी शेवटी काय? रवींद्रनाथ टागोर. आकाश एवढं विशाल मन, आकाशा एवढं विशाल मन, पर्वता एवढी कर्तृत्वाची झेप असताना काहींच्या वाट्याला मरणानंतरही उपेक्षाच येते. मुद्दाम बुंदेल बुंदेलखंडातून मराठवाड्यात येऊन हजारो मुलांना शिकवून मार्गी लावणाऱ्या कुंथलगिरीच्या पार्श्वसागर महाराजांची ही कहाणी. जैनांचे तीर्थक्षेत्र असलेल्या कुंथलगिरी आश्रमाचे ते संस्थापक. आज त्यांचे नामोनिशाण तेथे ठेवले गेले नाही. आश्रमाचे नाव बदलले म्हणून काय झाले? जैन आणि जैनेतर विद्यार्थ्यांच्या मनावर आजही ते कोरलेले आहे. त्यांच्यानंतर येथे आले, मोठे न मोठे झाले. त्यांच्या समाधीसाठी राजस्थानाहून आणलेला संगमरवरी दगड आणि ज्यांनी शैक्षणिक विश्वात बदल घडवून आणला त्यांच्या समाधीवर काय तर दगडं गोटे आजूबाजूला पडलेले. फक्त द दहनभूमीवर नेऊन ठेवण्याचे त्यांनी काम केले. राज्यातील गोरगरिबांची पोरं गोळा करून त्यांना शिकवले, स्वतःच्या पायावर उभे केले. त्यांना मानाच्या जागा केवळ पार्श्वसागर महाराजांनी मिळवून दिल्या. त्यांची चूक काय झाली असेल तर काळाची पावले ओळखून ते पूजा अर्चेत रमले नाहीत. खेड्यापाड्यात जाऊन मुलं गोळा करावीत, आणावीत, शेतकऱ्यांच्या खळ्यावर जाऊन दादा बाबा म्हणावं, धान्य गोळा करावं, वस्त्री वसतिगृह चालवावं. तुम्ही म्हणाल, एवढं जर त्यांनी काम केलं तर त्यांच्या स्मारकाची ही दुर्दशा काय म्हणून? त्यांच्या आश्रमात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना काहीच वाटत नाही का? वाईट वाटणारे व वाटून घेणारे कमी असतात. आपल्याला चांगले दिवस कोणामुळे आले याचा विचार पहिल्यांदा मनात यायला हवा. आपण मातीत मिसळून गेल्यावर अस्थींचे काय करावे हे सांगणाऱ्यांपैकी ते नव्हते. स्वतःच्या मस्तीत राहून प्रामाणिकपणे रचनात्मक काम करणाऱ्यांचे दुसरे काय होणार, हा अनुभव सर्वदूर आहे. मातीत मातीचाच गुण म्हणून त्याचा आपण स्वीकार केला आहे.
त्यांचे बाहू बलदंड होण्यासाठी व्यायामशाळा, दोन एकरात उभारलेलं क्रीडांगण, खेळाचं खास प्रशिक्षण, लेझिम, मल्लखांब, खो खो, कबड्डीसाठी खास तयारी करून घेण्याची सोय, नाट्यसंगीताचीही व्यवस्था, हजार माणसं बसतील एवढा गांधी हॉल, तुळजाराम चतुरचंद गांधी यांच्या नावानं उभा राहिलेला. डोंगरदऱ्यातील पोरांना यापेक्षा काय हवं होतं? समाजाला त्यांच्यामुळे बरेच काही मिळाले. निष्णात डॉक्टर, उत्तम प्राध्यापक, शिक्षक, चित्रकार, तबलापटू, प्रश प्रशासक, वकील, राष्ट्रप्रेमी नागरिक या आश्रमाने महाराष्ट्राला दिले. स्वतःच्या कामावर प्रकाशझोत पाडून घेण्याची गरज त्यांना वाटली नाही. तो काळ तसा नव्हता. वाईट याचे वाटते की जे जे मोठे झाले त्यांनी तरी त्या त्यांनी तरी या दोघांची कोठे ठेवली आठवण? काम सरो आणि वैद्य मरो ही प्रवृत्ती तेव्हाही होती, आजही आहे. असं म्हणून गप्प बसायचं का? खरं कधी सांगायचं नाही, खरं कधी बोलायचं नाही, नंदीबैलासारखं मान हलवीत राहायचं, गुब्बू गुब्बू म्हणणारे होयबा सदा सर्वदा सर्वत्र पसरलेले आहेत. आजच्या संस्था चालकांना या महापुरुषाच्या समाधीचे असे का केले अशी विचारायची हिंमत कुणी दाखविली नाही. त्यांचे चांगले स्मारक का केले गेले याचे नाही का याचे त्यांचे चांगले स्मारक का केले गेले नाही याचे कारण अगदी साधे सरळ दिसते. पार्श्वसागरजी महाराष्ट्रातील नव्हते, ते होते उत्तर प्रदेशातील. धर्मसंस्थांवर त्यांचा पगडा असतो. त्यांच्या पोटजातीत बसणारे ते नव्हते. एकाच जातीत चोवीस चोवीस पोटजाती असतील तर यापेक्षा दुसरं काय होणार? महाकाय दे देशात डोंगराएवढ्या समाजात व्यक्ती तितकी श्रद्धास्थानं. माणसाचं मूल्यमापन त्यांनी केलेल्या कामावरून करण्यापेक्षा धर्माचा आधार घेऊन करायचं. माणूस कर्मानं मोठा की पैशानं? पैसेवाल्यानं पैसेवाल्यांच्या गळ्यात माळा घालायच्या, टिऱ्या बडवून घ्यायच्या, ढोल बडवायचे, कंठ फुटेपर्यंत जयजयकाराच्या घोषणा द्यायच्या, अहिंसा परमो धर्म म्हणत म्हणत खोटारड्यांच्या पालख्या उचलीत राहायच्या, खांद्याला पडलेल्या गट्ट्यात मोक्ष शोधायचा, खोटे बोलणे पाप असते, असं सांगणारे जेव्हा गादी टिकविण्यासाठी खऱ्यावर खोट्याची शाल पांघरून घालतात तेव्हा ऊर दपापतो. आपण याच रांगेतले एक आहोत असं वाटायला लागतं. पैसा आवाज दाबून टाकतो म्हणून काय जीभ कापून टाकायची? जे वाईट घडतं ते दाखवूनच दाखवून दिलंच पाहिजे. पार्श्वसागर महाराजांची समाधी बघा आणि बाकीच्यांचे देव्हारे बघा. देव देव्हाऱ्यात नसतो हे सांगणाऱ्यांच्या मनात जातीचा एक देव्हारा असतो. त्याचे काय? कर्मवीर भाऊराव पाटील आता आम्हाला आमचे वाटतात. दुसऱ्या समाजाने जवळ केल्यावर मनातून नाही, राजकारण्यांना ते जवळचे म्हणून. कमवा आणि शिका योजनेचा हेतू लक्षात न घेता त्या काळात टीका झालीच की. पार्श्वसागरजी व कर्मवीर भाऊराव पाटील तसे समकालीनच. दोघांनीही धर्मजातीच्या भिंती तोडून विद्यार्थी घडविले. पार्श्व सागरजींचे काम तेवढ्याच निष्ठेने चालविणाऱ्या बिडकर गुरुजींच्या कामाची पावती द्यायलाही समाज विसरला. जो समाज कृतघ्न असतो त्याला इतिहास नसतो. इतिहास पुरुष नसतात. त्यांच्याकडे देव्हाऱ्यात वाहण्यासाठी खूप फुलं असतात. फुलांविषयी तसं काहीच माहीत असत नाही. समजा या माणसानं गुरुकुल काढलं नसतं, खेळासाठी मैदानं, चांगले संस्कार, आचार विचार दिले नसते तर आपण कुठे असतो? आपले काय झाले असते? एवढा पुसटसा विचार करूया. जो खरा आदर्श ठेवून जातो त्याची प्रतिमा पुढच्या पिढीला दाखवायची असते. स्मारक म्हणून नव्हे तर पथदर्शक दिवा म्हणून त्याची गरज असते. जशी विज्ञान युगातही चल रे भोपळ्या टुणूक टुणूक म्हणणाऱ्या आजीची जेवढी गरज असते तेवढीच. एकाचे गाणे अख्ख्या समाजाचे होण्याचे दिवस संपले असले तरीही काळ बदलला तरी तो पुन्हा चांगल्याची आठवण करू नका असे थोडेच सांगतो. कुणी काहीही सांगितलं म्हणून काय होतं? सर्वांना डोकं आणि मेंदू कशासाठी दिला आहे? गहाण टाकण्यासाठी मुळीच नाही. चंदनाचे खोड सहाणेवर घासल्यानंतर थंड लेप हाताशी येतो, तसं मेंदूच्या सहाणीचे आणि विचाराच्या खोडाचे व्हावे. पटलं तर स्वीकारावं एवढंच. वेगवेगळ्या अनुभवांनी झंकारणाऱ्या तारा अंतःकरणात असणं हे तर मनुष्य असण्याचं पहिलं लक्षण आहे. आपणा सर्वांनाच त्या झंकारल्याचं कळतं. सुख वाजतं की दुःख वाजतं कळत नाही. प्रतिभाशाली निर्मितीक्षम कलावंत आणि सामान्य माणूस यांच्यात एवढाच एक फरक असतो. रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर. समाधीवरील अश्रू नावाचा महावीर जोंधळे यांचा लेख, ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.